नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. जालना जिल्हा स्त्री रुग्णालयातून रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात रेफर करण्याचं प्रमाण वाढलंय. याबद्दल जालना येथील अखिल भारतीय मराठा महासंघाने जिल्हाधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी केली आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयातील शिकाऊ उमेदवारांच्या भरोस्यावर जिल्हा स्त्री रुग्णालय सुरू असल्याचं सांगत स्त्री रुग्णालयातील रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात रेफर करण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं मराठा महासंघाचे पदाधिकारी म्हणाले. जिल्हा स्त्री रुग्णालयाचे प्रभारी गोरखधंदा करून पैसे कमवत असल्याचा आरोप देखील मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. दरम्यान स्त्री रुग्णालयातील रुग्णांना रेफर करण्याच्या बाबत योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याची मागणी मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं अरविंदराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन सादर केलेलं आहे. जालना जिल्हा येथील जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये खूप काही दिवसापासून खूप अनागोंदी कारभार त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी शिकाऊ उमेदवारांच्या भरोशावर तो हॉस्पिटल चालू आहे आणि ते शिकाऊ उमेदवार प्रत्येक वेळेस म्हणजे पेशंट रेफर करण्याचे काम छत्रपती संभाजीनगर असेल किंवा तिथलेच काही डॉक्टरांचे हॉस्पिटल आजूबाजूला त्या ठिकाणी झालेले ते हॉस्पिटलमध्ये त्यांना रेफर करून त्याच्याकडनं पैसे उकळण्याचे त्या ठिकाणी काम करतात. आणि त्या ठिकाणी काही जे इन्चार्ज वगैरे सगळे असतील हे सगळं त्या ठिकाणी गोरखधंदा करून खूप पैसा कमवण्याचं काम करतात. गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी खूप त्रास होतोय. आणि पाठीमागे आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं की त्या हॉस्पिटलमध्ये एक आयसीयू बेड व्हायला पाहिजे, 10 बेडचं एक आयसीयू हॉल व्हायला पाहिजे. तेही त्या ठिकाणी नसल्यामुळं आजपर्यंत त्या ठिकाणी आता आपण जर बघितलं तर दिवाळीच्या ज्या पिरियडमध्ये अनेक रुग्ण त्या ठिकाणी एका महिन्यामध्ये 6 रुग्ण दगावले, काही बालक दगावले. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी यांना हे पत्र निवेदन दिलं आणि तात्काळ याच्यावर काहीतरी कारवाई करून या सामान्य लोकांना आणि ग्रामीण भागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम माननीय जिल्हाधिकारी यांनी करावं, या ठिकाणी आम्ही असं निवेदन दिलेलं आहे.